जागतिक आदिवासी दिनाचे औचित्य साधून आदिवासी समाज भिवंडी शहर व ग्रामीण यांच्या वतीने आदिवासी दिन मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. त्यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम, तारपा नृत्य, तूर नाच, ढोलकी नाच, सांगड नाच, ढोल नाच, बोवाडा, सोहंग नाच, क्रांतिकारक वेशभूषा, भाष्यशैली, समाज व्याख्यान व आदिवासी यूट्यूब कलाकार नृत्य अशा विविध कार्यक्रमांचे आयोजन आदिवासी समाज भिवंडी शहर व ग्रामीण यांच्या वतीने करण्यात आले होते. या कार्यक्रमाला भिवंडी शहर व भिवंडी ग्रामीण मधील सर्वच नेते मंडळी यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. कार्यक्रमाच्या छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी संपूर्ण आदिवासी समाज एकवटले होते. मोठ्या जल्लोषाने आदिवासी समाजाने त्यांचा हा जागतिक आदिवासी दिन साजरा केला. यावेळी उपस्थितांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले.
9 ऑगस्ट जागतिक दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. आज भिवंडी शहर आणि भिवंडी ग्रामीण असे आम्ही सर्व कमिटी बनवून आम्ही 9 ऑगस्ट हा भिवंडी शहरामध्ये साजरा केला. या शहरामध्ये 9 ऑगस्ट जागतिक दिन साजरा करताना आज आम्ही आमच्या आदिवासी जातीसाठी जे प्रमुख पाहुणे म्हणून आमचे भिवंडी लोकसभेचे खासदार बाळमामा यांचे मी आभार मान्य करतो की त्यांनी आम्हाला आमच्या कार्यक्रमाला भेट दिली. तसेच आमचे पूर्वचे माजी आमदार रुपेशदादा म्हात्रे साहेब यांचे मी आभार मान्य करतो, त्यांनी सुद्धा आमच्या कार्यक्रमाला भेट दिली. तसेच आमचे पश्चिमचे आमदार महेश चौगुले साहेब यांचे सुद्धा आम्ही अभिनंदन करतो का त्यांनी आमच्या मानाला मान राखून या आमच्या कार्यक्रमाला भेट दिली म्हणून त्यांचे मी आभार मान्य करतो. तसेच आम्ही जे आमंत्रणाला मान दिले, तसं आम्हाला ज्यांनी वर्गणी दिले, तसं आम्ही शिवसेनेचे जिल्हा प्रमुख देवांजी खले साहेब यांचे सुद्धा अभिनंदन करतो की त्यांनी आम्हाला मान आम्हाला वर्गणी दिले. तसेच आमचे वालची ग्रुपचे, स्टार ग्रुपचे सर्व आमचे सहकार्य, त्यांनी सुद्धा आमच्या कार्यक्रमाला सहकार्य, त्यांचे सुद्धा आम्ही आभार मान्य करतो. तसेच आमचे सर्व कमिटीचे सदस्यांचे काय त्यांनी हा खूप दिवसापासून मेहनत करून हा कार्यक्रमसाठी मेहनत, त्यांचे सुद्धा मी आभार मान्य करतो. आज आमच्या शब्दाला मान राखून जे बी आमचे मान्यवर आम्हाला जे त्यांनी भेट दिले त्या सर्व मान्यवरांचे पुन्हा पुन्हा मी आभार मान्य करतो आणि सर्वांना 9 ऑगस्ट जागतिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
आज हा जागतिक आदिवासी दिवस उत्सव साजरा करताना या समाजासाठी ज्यांनी आपल्या प्राणांचं बलिदान केलं, या समाजाच्या न्याय हक्कासाठी अशा अनेक वीरांनी आपलं प्राणांचं बलिदान केलं आणि या समाजाला न्याय मिळवून स्वर्गीय बिरसा मुंडा असतील, स्वर्गीय राघोजी भांगरे असतील, असे अनेक मान्यवर त्यांनी या समाजाच्या न्याय हक्कासाठी अखेरच्या श्वासापर्यंत लढा चालू ठेवला. या सर्व क्रांतीवीरांना आजच्या दिवशी त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करतोय. सगळ्यात पहिल्यांदा या दिनानिमित्त आपल्या सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतोय. आणि आपण पाहत असाल की आजच्या दिवशी मी सकाळी शहापूरला देखील होतो, तिथं देखील दोन कार्यक्रम होते, दुपारला देखील होते. प्रत्येक ठिकाणी आज समाजाचा कार्यक्रम होतो. मी कार्यक्रमाच्या माध्यमातून आयोजकांना एवढंच सांगेन की खरं समाज जागृती करायची असेल तर आपल्या समाजातील जेही डॉक्टर्स असतील, वकील असतील, इंजिनियर असतील, त्यांचा अशा ठिकाणी सन्मान करा, त्यांचे बॅनर लावा, जेणेकरून आपल्या पुढच्या पिढीला हे कळलं पाहिजे की आमचा एक बांधव डॉक्टर झाला, वकील झाला, इंजिनियर झाला, प्राध्यापक झाला आणि त्यांचे जे काही अनुभव असतील ते अनुभव अशा कार्यक्रमातून त्यांनी व्यक्त देखील केले पाहिजे, जेणेकरून आपल्या भावी पिढीला त्याच्यापासून खूप काही घेता येईल आणि एक चांगली उज्ज्वल अशी भावी पिढी आपली निर्माण होईल. असो तरी सुद्धा या कार्यक्रमाच्या माध्यमातून आयोजकांचे खूप खूप अभिनंदन करतो.
आपल्या पुढच्या पिढीला आपण सगळं दाखवतो, हे मागचं दाखवतो, आपण काय होतो, आपला समाज काय होता, आपण रानात राहिलो, रानात आपण रानातली सगळी नैसर्गिक वस्तू खाऊन आपण जीवन जगलो. पण आज आपल्याला पुढे जायचं आहे, म्हणून आपल्याला आज जो हा मंच बनलाय, खरोखर आपले जे डॉक्टर, इंजिनियर जे जे आपले शिकलेले असतील आणि ह्याच्या पुढे जे शासनाच्या योजना असतील, जे आपल्याला कुठे आरक्षण असेल, हे सगळं समजून सांगण्याचं इथे काम व्हायला पाहिजे. तेव्हाच आपली पोरं काहीतरी करायच्या मागे लागतील. कारण का आपण तेच आज जंगल घेऊन बसतोय, तसं नका. ते तर आपली संस्कृती आहे, ती जपलीच पाहिजे. पण त्याच्या पुढे पण आपल्याला जायचं आहे, कारण का आपल्या समाजाला पण आपल्याला पुढे न्यायचं आहे. एक समाजाला पण काहीतरी बोध मिळेल असा पण कार्यक्रम ठेवला पाहिजे होता. आणि जे आपण सांगितलं एक सभागृह समाजासाठी, मी पण कुठे जागा बघतो वाटलं तर आपण पण कुठे जागा असेल तर बघा, मामाने आता सांगितलंय का दोघं मिळून करू. आणि तुम्हाला मामा कार्यक्रम दिले आहे का आपल्याला द्यायला दोघं जण तयार आहे, फक्त जागा कुठे पण असेल आसपास तर आपण तो करायचा प्रयत्न करू. आणि समाजाने म्हणजे जिना स्वतःचं जीवन एक चांगल्या पद्धतीने आज लोक पैसा शिकार आहे, पण आता निसर्गाच्या मागे धावत चाललाय आणि आपण लहानपणापासून निसर्ग बघितला आहे, पण आता निसर्ग सोडा, थोडं चांगलं त्यांच्या पैशाच्या मागे लागू आणि आपली लोक ते मोठी होतील, समाजात कुठेतरी मोठ्या पदावर होतील, तर पदावर आल्यावर आपल्या ज्या बंधू भगिनी असतील त्यांना अजून वरती घेऊन ते पण समाज आपण पुढे न्यायचा प्रयत्न करू. असं सगळे मिळून एकत्र जो हा कार्यक्रम करतात त्या कार्यक्रमाच्या मी माझ्यातर्फे व माझ्या पार्टीतर्फे सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
आदिवासी एकमेव अशी जमात आहे, एकमेव असा समाज आहे, एकमेव असा धर्म आहे ज्याचा दिन या संपूर्ण जगामध्ये साजरा केला जातो. असा आमचा आदिवासी समाज आहे. आदिवासी दिनाच्या मी माझ्या आदिवासी बांधवांना तर शुभेच्छा देतोच देतो, पण इतर जे आदिवासी आहेत त्यांना सुद्धा आमच्याकडून शुभेच्छा आहेत. अनेक आमची मानस आहेत या ठिकाणी, आमच्या अनेक इच्छा आहेत त्या आम्ही
समाज आणि त्यांची
खासदार आहेत, आमदार आहेत, त्यांच्या मदतीने, त्यांच्या निधीतून आम्ही या ठिकाणी आमचे स्वप्न आदिवासी मुलांसाठी साकार करण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे. समाजाला आम्ही पुढे नेण्याचा प्रयत्न करतो. आमच्या समाजाची उल्लेख, त्या समाजाचा विशेष गुण म्हणजे असं आहे की आम्ही समाजाने टाकलेल्या पोराला सुद्धा आम्ही त्याचा सांभाळ आम्ही करतो. असा आमचा आदिवासी समाज आहे. आमचा एकही वृद्ध माणूस, एकही म्हातारा माणूस तुम्हाला कुठे वृद्धाश्रमामध्ये गेलेला दिसणार नाही. कारण आमचे जे म्हातारे माणसं आहेत, ते वृद्ध माणसं आहेत, ते घरची माणसं आहेत आमची. आम्ही त्यांना आमचं मार्गदर्शन समजत असतो आणि त्यांचं मार्गदर्शन हे हयात असेपर्यंत आम्ही त्यांच्या इथे घेतो. असा आमचा एकमेव आदिवासी समाज आहे तर ज्यांच्या घरातला कोणताही वृद्ध माणूस वृद्धाश्रमामध्ये जात नाही. आता आम्ही सामाजिक बांधिलकी, आमचा कुटुंबवर्तनपणा जो आहे हा आदिवासी समाजामध्ये कुठे गेला, गरीबातला गरीब जरी आदिवासी असला तरी तो सुद्धा आदर करतात त्याच्या पद्धतीने वेळच्या वेळी करणारा आमचा असा समाज आहे. आणि या समाजामध्ये मी जन्माला आलो याचा मला प्रचंड अभिमान आहे. त्या ह्याच्या मी सर्वांना आपल्या या जागतिक आदिवासी दिनानिमित्त शुभेच्छा देतो. सगळ्यांना उत्कृष्ट हो आणि इतर लोकांना सुशिक्षित होते आणि या भारतीय जनतेचं काहीतरी भलं होते. मी या माझा एवढी आशा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय जोहार, जय आदिवासी, जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय जोहार, जय आदिवासी. आज 9 ऑगस्ट हा विश्वही दिवस आहे. संपूर्ण विश्वामध्ये हा आदिवासी दिवस मोठ्या उत्साहाने आणि आनंदात साजरा केला जातो. हा दिवस हा आदिवासी समाजाचा आणि जमातीचा हा एक फार मोठा एक सण आहे आणि हा सण यासाठी आहे की सण हा सर्व समाजाने, सर्व जमातींनी एकत्र येऊन हा आपल्या चांगल्या पद्धतीने साजरा करावा, उत्साहात साजरा करावा. याचा संदेश एक असा आहे की समाज एकत्र येणं, समाजामधून समाजाला एकत्र करणं, समाजामध्ये त्याचा विकासाचा दृष्टिकोन काय असेल, फक्त कलाकृती किंवा सांस्कृतिक नृत्य करून समाजाला दिशा मिळणार नाही. परंतु आम्ही प्रथमतः मागच्या वर्षी कोंबडपाडा या परिसराने, त्या बांधवांनी या आदिवासी विश्व जागतिक दिनाच्या निमित्ताने त्यांनी एक रॅली आयोजित केली आणि ती रॅली छत्रपती शिवाजी महाराज चौकात आणली गेली आणि इथून त्यांनी परत समारोह हा कोंबडपाडा या ठिकाणी झाला होता. आजचा कार्यक्रम यशस्वी पार पडलेला आहे. लोक शांतपणे आपला आनंद व्यक्त केला, आनंद, लोक नाचले, गाले, आपल्या कलाकृती, संस्कृती ही चांगल्या पद्धतीने त्यांनी देखावा सुरू करण्याचा प्रयत्न सुद्धा इथं केला आणि आदर आहे आमच्या समाजाचा. काही असं वाटत होतं की समाज म्हणून आदिवासी समाज खूप मागं आहे, परंतु आता असा आदिवासी समाज मागं नाही आहे, कारण भिवंडीमध्ये प्रथमतः महत्वाच्या एक पवित्र भूमी असलेल्या त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये, आज भूमीमध्ये आदिवासी समाजाने अतिशय चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रम हाताळला आणि उत्सव तो व्यवस्थित पार पाडला. त्याबद्दल मी समाजाचे, संपूर्ण कार्यकारी आयोजकांचे आणि आमचे सल्लागार नाना दळके असतील, आमचे सल्लागार येळवे साहेब असतील, तसेच आमचे सचिव मिलिंद दवे असतील, खजिनदार राहुल झलके असतील आणि इतर सर्व कार्यकारिणी जे आहे ते लोकांनी काम केलं, त्यांना मी आनंदाने शुभेच्छा देतो.
एकदा समस्त बांधवांना मी विनंती करतो की त्या पलीकडे जे गावदेवी मंदिर आहे तिथे ठीक 8 वाजता सर्वांची जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली आहे, याची नोंद घ्यावी. आणि कार्यक्रम सुरू होत आहे. या ठिकाणी माननीय शिंदे साहेब, माजी जिल्हा परिषद सदस्य यांचे या ठिकाणी आगमन झालेले, त्यांचा विशेष सत्कार या ठिकाणी सुनील गुंड साहेब उपाध्यक्ष यांनी करावा अशी मी त्यांना नम्र विनंती करतो.
माझ्या क्रांतीवीरांचा होतो जगात गाजावाजा. आदिवासी पोरा आम्ही, आदिवासी पोरा रे, आदिवासी पोरा आम्ही, आदिवासी पोरा रे. आम्ही बिरसा मुंडाची, आम्ही तंट्या मामाची, आम्ही जंगल रखवाला रे, आदिवासी पोरा आम्ही जंगल रखवाला. चल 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 पोरी गावात तारपाला, पायात पाय गुंतला न नाचायला ताल आला.
आदिवासी पोरा आम्ही, आदिवासी पोरा रे. आम्ही बिरसा मुंडाची, आम्ही तंट्या मामाची, आम्ही जंगल रखवाला रे, आदिवासी पोरा आम्ही जंगल रखवाला रे, आदिवासी पोरा आम्ही जंगल रखवाला रे, आदिवासी पोरा आम्ही जंगल रखवाला रे, आदिवासी पोरा.
मनोरला तुला नेईन, पाहिजे त्या घेऊन देईन, बाजारात तुला नेईन, पाहिजे त्या घेऊन देईन. अगं ए पोरी, तू येशील का मनोरला माझे हारी?